ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड बाजारपेठेत आंब्यांची आवक वाढली. आंबे खरेदीसाठी नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी. कुरुंदवाड बाजारपेठेत हापूस देवगड आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असल्याने परिसरातील नागरिकांनी गोड, रसाळ व उत्कृष्ट आंबे या ठिकाणी मिळत असल्याने खरेदीसाठी मोठी गर्दी केली आहे. कुरुंदवाडा सीमा भागातील सर्वात मोठे भाजीपाला व फळ मार्केट आहे. या ठिकाणी आंब्यांच्या सीझनमध्ये कोकणमधील रत्नागिरी, सावंतवाडी, वेंगुर्ला, देवगड येथील हापूस आंब्यांची मोठ्या प्रमाणात आवक होत असते. आंब्यांच्या एका पेटीचा दर 200 ते 450 रुपयेपर्यंत आहे. या ठिकाणी दररोज सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत येथील दौलतशहा मार्केटमध्ये आंब्यांचा सौदा असतो. या ठिकाणी खरेदीसाठी नागरिक गर्दी करत असतात. तसेच येथील बाजारपेठेतील नगरपरिषद परिसरामध्ये अनेक फळगाड्यांवर आंब्यांची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. एकंदरीत सीमा भागातील नागरिक आंबे खरेदीसाठी कुरुंदवाडात मोठी गर्दी करीत आहेत.
कुरुंदवाडात हापूस देवगड आंब्याची आवक भरपूर प्रमाणात झालेली असून नागरिक भरपूर प्रमाणात गर्दी करत आहेत. डझनाचा भाव 200 पासून ते 450 पर्यंत बॉक्सचा रेट आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.